अजित पवार यांच्या राष्ट्रीय अध्यक्षतेखाली चाललेला राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखालचा राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही पक्ष एकत्र येणार. आम्ही जसं कौटुंबिकदृष्ट्या एकत्र येतच असतो, एकमेकाच्या सुखदुःखात सहभागी होत असतो. जय पवारच्या साखरपुड्यासाठी सुप्रिया सुळे, शरद पवार हे उपस्थित होते, मग त्यात काय, असं सूचक विधान अजित पवार यांनी केलं असं प्रसार माध्यमांनी सांगितलेलं आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये साखर गप्पा झालेल्या आहेत बंद दाराच्या आड, जयंत पाटील, शरद पवार आणि अजित पवारांच्या. आता ही बातमी तर तशी काही नवीन राहिलेली नाही. बातमी याच्यामध्ये काय की शरद पवार जे बोलतात आणि जे सुचवतात त्यामागे दडलेलं जे राजकीय सत्य असतं ती खरी बातमी असते. जसं अजित पवारांनी सूचक विधान केलं हे तर फार वेगळी गोष्ट झाली, पण शरद पवारांनी काय विधान केलं, बंद दाराआड झालेली चर्चा आणि त्यावर विचारलेल्या प्रश्नावर त्यांनी उत्तर देताना शरद पवार असं म्हटले, मला माहित नाही. बस एवढे तीन शब्द. या तीन शब्दांचा काय अर्थ आहे की तुम्हाला जे करायचंय ते करा, मला जे करायचं आहे ती माझी तयारी आहे आणि मी त्या पद्धतीने राहणार आहे. माझं जे काय थोरलेपण आहे राजकारणामधलं आणि कुटुंबातलं याला कुठेही धक्का लागणार नाही, तुम्हाला जे करायचं ते करा, असं त्यांनी सुचवलेलं आहे दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना. ते कसं या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, आठ पंधरा दिवसांपूर्वी शरद पवार यांनी इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीमध्ये असं म्हटलं होतं की आमच्यातल्या काही लोकांची इच्छा आहे की आपण एकत्र यायला पाहिजे, त्यांच्याबरोबर जायला पाहिजे. काही जणांना असं वाटतं की मूळ राष्ट्रवादी पक्ष जो आहे तो आपल्या विचारांचा आहे, त्यामुळं आपण ते जायला नको, असे दोन प्रभाव आहेत. आणि सुप्रिया सुळे खासदार जे आहेत त्यांनी ठरवलं पाहिजे की काय करायचं, असं शरद पवार बोलले होते. आणि आज ते असं म्हणालेले की मला माहिती नाही. म्हणजे याचा अर्थ काय झाला की त्यांना पंतप्रधान narendramodi यांच्या बरोबर त्यांची जी खास मैत्री आहे, मग ती खास मैत्री देखील जपायची आहे. उद्योजक गौतम अदानी हे जे काही मध्यस्थी करतात, त्यांच्या बंगल्यावर सगळ्या ज्या बैठका यापूर्वी झालेल्या आहेत, आणि सगळ्या भेटीगाठी झालेल्या आहेत, त्यांचंही थोडंफार ऐकावं लागतं. आता शिष्टाई जो करतो त्याचं तर ऐकावं लागतंच. मग शरद पवार ते सगळ्यांचंच ऐकतात, करतात मात्र आपल्या मनासारखं, आणि आपल्या मनामध्ये काय हे मात्र ते कोणालाच कळू देत नाही, हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. मग मला माहित नाही याच्या मागं ते बरंच काही बोलून गेलेले आहे. आता बघा, मोदी यांच्याबरोबरची मैत्री हे असं आपण का म्हणतोय, कारण की हे ऑपरेशन सिंदूर वगैरे हे सगळं त्याच्यावर झालेले प्रश्न, काँग्रेसने मांडलेली भूमिका, हे अनेक प्रश्न, मग घर घर सिंदूरची झालेली चेष्टा आणि मग त्याच्यातून भारतीय जनता पार्टी मोदींना घ्यावी लागलेली माघार, हे सगळं जे दिसतंय या पार्श्वभूमीवर काँग्रेसने आज पुन्हा एकदा मागणी केलेली आहे. काय मागणी केलेली आहे की लोकसभेचं विशेष अधिवेशन घ्या आणि जी काय pakistan वर कारवाई झालेली आहे ते जे सहा अतिरेकी पकडले गेलेले नाहीत त्या संबंधी काय वगैरे अशा अनेक प्रश्नांची चर्चा करण्यासाठी हे लोक संसदेचं विशेष अधिवेशन घ्या. अर्थात ते मोदी सरकारने मान्य केलेलं नाही. त्यांचं म्हणणं सर्व पक्षीय बैठक आपण घेतलेल्या आहे आणि ते त्यांच्या प्रचाराच्या कामाला लागलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये इंडिया आघाडीमध्ये असलेले, आता ते नावापुरते असलेले असं म्हणावं लागेल, शरद पवार हे म्हटले की विशेष अधिवेशन कसं घेता येईल, कारण प्रश्न काय संरक्षणाचा आहे आणि संरक्षण विषयाची माहिती अशी खुलेपणाने संसदेच्या पटलावर अशी चर्चा करणं हे गोपनीयतेचा भंग होईल, अनेक गुपितं फुटतील, मग ते काय असं राहणार नाही, त्याला अर्थ काय राहणार नाही. त्यापेक्षा संरक्षण मंत्र्यांनी काय करावं, एकत्र सर्व पक्षांच्या नेत्यांना बोलवावं आणि त्यांना माहिती द्यावी असं शरद पवार बोललेले आहे. म्हणजे अधिवेशन घेऊ नका. याच्यातून अडचण कोणाची झालेली आहे? काँग्रेसची झालेली आहे, बाकीच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची झालेली आहे. आणि ते करायचं काम कुणी केलेलं आहे? ते शरद पवारांनी केलेलं आहे. जे मोदींना पाहिजेत ते त्यांनी ते काम केलेलं आहे. जसं हिंडनबर्ग प्रकरण ते गौतम अदानीचं सगळं जे चालू होतं त्याही वेळेला शरद पवारांनी काय केलं होतं, गौतम अदानींविषयी त्यांनी ते कसे उद्योजक आहेत, मग ते लोकल प्रवास करत करत ते आता कसे देशोदेशी उद्योग समा म्हणजे त्यांचा वाढत होते वगैरे अशा पद्धतीचं कौतुक केलं होतं ते. आणि हिंडनबर्ग काय विश्वासार्ह वगैरे असे प्रश्न त्यांनी एका मुलाखतीमध्ये त्यावेळेला विचारलेले होते. त्याही वेळेला त्यांनी मोदी यांच्या मित्राची म्हणजे अदानींची सुटका केली होती. आणि दुसरीकडे राहुल गांधी मात्र जोरजोरात त्याच्या विरुद्ध बोलत होते. असे दोन प्रश्न, अशा अनेक प्रसंग आहेत, त्याच्यावर आपण नंतर व्यवस्थितपणे चर्चा करू. आज काय, आज असं आहे, जयंत पाटील भाजपमध्ये जाणार का, अमुक करणार का, तमुक करणार का, मग पुरवणी याद्यांमध्ये त्यांना कसा जास्तीत जास्त निधी अजित पवारांनी दिला होता. मग devendrafadnavis अजित पवार अहो तुम्ही त्या बाकावर काय बसता, या बाकावर असा हसत खेळत म्हणणं आणि बरेच मग त्यांनी रुसून बसणं, मग बारामतीला जाणं, मग पुन्हा पक्षाच्या बैठकांना येणं आणि सगळ्या सगळ्यांना विश्वासात घेणं की आपण जे काय करायला चाललेलं आहे योग्य वेळ येऊ द्या, साहेबांनी ठरवलेलं आहे, आपल्याला परवानगी दिलेली आहे की आपल्याला अजितदादा पवार यांच्यासोबत जायचं आहे, त्याविषयी आपण चर्चा करू वगैरे असं करून त्यांनी गोड बोलून कसं आहे सगळ्यांना थंड केलेलं आहे. अनेक आमदारांना म्हणजे तसं आमदार खासदारांना माहिती की हे आपण एकच आहोत, आता तांत्रिकदृष्ट्या वेगळ्या आणि आपण फाटकन एकत्र आलो तर लोकांना काय तोंड द्यायचं आहे, कार्यकर्त्यांना काय तोंड द्यायचं आहे. म्हणायला हे ठीक आहे, आमची विचारधारा वेगळी आहे, विचारधारा आपली एकच आहे तशी तर जिथे सत्ता आहे त्या सत्तेशी आपला संघ करणे हाच आपला विचार आहे. फुले शाहू आंबेडकर हा जो विचार आहे हा विचार देखील आपल्याला कसा आहे निवडणुकीपुरता राबवायचा असतो आणि त्याच्याशी ठाम राहायचं असतं. आपले गुरु आदरणीय गुरु स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची प्रतिमा आपल्याला वापरायची असते. त्याच्या पलीकडं आपल्याला एकच आहे आपलं पक्षाचं धोरण, आपली विचारधारा. ती काय विचारधारा आहे? भरपूर जे काही सगळे जे भ्रष्ट प्रकरण, सगळे उद्योगधंद्यातले प्रश्न, याला जर संरक्षण पाहिजे असेल तर आपण सत्तेमध्ये गेलं पाहिजे. लोकांना सांगण्यासाठी मोदीजी कसा विकास करत आहे, ट्रिलियन पर्यंत कसे जात आहोत आपण, चौथी महासत्ता कशी व्हायला चाललेलं आहे, कसं होत आहे सरकार, किती लाडकी बहीण वगैरे सगळे योजना वगैरे आणल्या तरी सरकार कसं खंबीर आहे हे आपल्याला सांगायचं असतं. ही आपली विचारधारा आहे, त्याच्यामुळे ते विचारधारेशी प्रामाणिक राहावं लागणार आहे. आणि आता दोन हजार एकोणतीस पर्यंत काही इलेक्शन नाही, पुढचे जे काही चार वर्ष काढायचे ते आपण सत्तेच्या बाहेर राहून काढू शकत नाही. मग इकडं काय आहे, शरदचंद्र पवार गटाचे आठ खासदार आहेत दिल्लीमध्ये, ते पाहिजेत नरेंद्र मोदींना, त्यांचा टिकू लागणार आहे. कधी काय काय होऊ शकतं बिहार निवडणुकीत, इकडं तिकडं नितीश कुमार काय करतील त्यावेळेला काय कर, म्हणजे सगळं पुढचं जे कसं आहे सुरक्षित धोरण. आता खासदार सुप्रिया सुळे या त्या शिष्टमंडळामध्ये सामील झालेला आहे आणि त्यांना एकदम असा साक्षात्कार झाला की पंतप्रधान narendramodi यांनी केवढं मोठं जावं निर्णय घेतलेला आहे, ते कसे धाडसी आहेत आणि कसं आपण सगळं या प्रश्नावर कसं आहे राजकीय मतभेद विसरून सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि ते अभिमानाने आपण तिकडं गेलं पाहिजे, सगळीकडे सांगितलं पाहिजे. एक काळ असा आहे की त्यावेळेला म्हणजे की हे काश्मीरचा प्रश्न आहे तो काही राष्ट्रीय प्रश्न, तो दोन राष्ट्रांमधला प्रश्न आहे, भारत आणि pakistan, त्याला आंतरराष्ट्रीय स्वरूप देऊ नये, युनोमध्ये नेऊ नये किंवा तिसऱ्या देशाने त्याच्यामध्ये नाक खुपसू नये, असं सुप्रिया सुळेंना वाटायचं. आता मात्र काय वाटतंय, त्या स्वतः सगळ्या देशांना जाऊन सांगत आहे की बघा आम्ही काय करतोय, काश्मीरविषयी आम्ही काय करतोय, आमची भूमिका कशी योग्य आहे, पहलगाममध्ये ते अतिरेकी कसे आले होते, मग आम्ही काय केलेलं आहे, ऑपरेशन सिंदूर कसं केलेलं आहे, पाकिस्तानचं कसं चुकतंय, तो कसा दहशतवादी देश आहे वगैरे ते सांगायला ते गेलेलं आहे. म्हणजे त्याचं आंतरराष्ट्रीयकरण त्यांनी केलेलं आहे. हे असं सगळं घुमाघुमी झालंय, रस्ता तिकडे जातोय. आणि मग प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांचा म्हणे विरोध आहे असं ते संजय राऊत बोललेले. त्याच्यामध्ये तथ्य कसं असू शकतं? आता बघा, ज्या वेळेला हे विधा लोकसभा निवडणूक झाली, मग मंत्रिपद वाटण्याचं झालं, मग एकनाथ शिंदे यांनी ठरलं प्रतापराव जाधव यांना मंत्रिपद द्यायचं, मुलाला द्यायचं नाही. मग आता आम्हाला काय करायचंय, राष्ट्रवादीला देखील मंत्रिपद द्यायचं आहे. मग त्यांना राज्यमंत्रीपद देऊ केलं. त्यावेळेला प्रफुल्ल पटेल वगैरे म्हटले की आम्हाला रा-, राज्यमंत्रीपद नको आहे, आम्हाला कॅबिनेट मंत्रीपद पाहिजे, कॅबिनेट. मग एकमेव जे खासदार आहेत, जे आमचे प्रदेशाध्यक्ष आहेत सुनील तटकरे आहेत, आता ते प्रदेशाचे अध्यक्ष आहेत, त्याच्यामुळे त्यांना मंत्रिपदाची गरज नाही असं थोडक्यामध्ये सांगायचं, सुचवायचं. मंत्रिपदाची गरज आणि केंद्रीय मंत्रिपदाचा अनुभव कुणाला आहे तर तो प्रफुल्ल पटेल यांना आहे. मग त्यांना मग कॅबिनेट दर्जाचं मंत्रिपद पाहिजे. मग ते मोदींनी काय सांगितलं, शहांनी, जे आहे ते घ्यायचं तर घ्या, नाहीतर शांत बसा. आणि मग ते शांत बसलेले. मग आता पुन्हा काय आलं, विधानसभेमध्ये गुलाबी रंगाचं ढंगाचं सगळं यश मिळालेलं आहे, त्याच्यामुळे सगळे अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आहे तो जोमात आलेला आहे. राष्ट्राचे अध्य-, राष्ट्रीय अध्यक्ष आहेत अजित पवार, अर्थमंत्री आहेत, मग आता त्यांच्यावर गेलं पाहिजे असं सगळं सगळ्यांना वाटायला लागलं, जयंत पाटील यांच्यासह. आणि मग ते आता करायचं काय? मग आता याच्यामध्ये मंत्रीपद सुप्रिया सुळे विषय येणार, सुप्रिया सुळे मलिदा गँग बरोबर जाणार, याच्याविषयी आपण बोललेलो आहे, ते ऑलरेडी गेलेलं आहेत असं समजून घ्या, जसं ते कृतीतून दाखवून दिलं जातं. म्हणजे सगळं आता मोदी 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 आता ते करायला लागले आता हळूहळू ते, आणि ते सगळं होत आहे ते सगळं. म्हणजे मग या सगळ्या पार्श्वभूमीवर शरद पवार जेव्हा असं म्हणतात की मला माहित नाही, याचा अर्थ असा सरळ सरळ आहे की तुम्हाला काय ते ठरवायचं ते ठरवा, आणि मी राजीनामा देणार असं म्हटल्यानंतर जसं अजित पवारांनी सांगितलं होतं की तुम्ही वेगवेगळ्या संस्था सांभाळा आणि सल्लागार म्हणून आम्हाला सहकार्य करा, ते काम शरद पवारांनी सुरू केलेलं आहे. रयत शिक्षण संस्था असो, शुगर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असो, सगळे यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान असो, सगळीकडं सगळे काका पुतणे एकत्र येतात. बातमी तीच होती, बंद दारावर चर्चा होती, पत्रकार विचारतात, अजित पवार म्हणतात कौटुंबिक संबंध आहे, आमचा तो जिव्हाळा आहे, राजकीय विचारधारा वेगळी आहे, शेवटी सगळ्यांनी मिळून निर्णय घ्यायचा आहे. आणि शरद पवार देखील ते सांगत आहेत की जे काही निर्णय घ्यायचा तो तुम्ही घ्या, त्यांनी ठरवा. सुप्रिया सुळे यांना ज्या वेळेला विचारलं त्यावेळेला ते असं म्हटलं की मी अजून बोललेच नाही, काहीच नाही, अजून ते आता तर ते वेगवेगळ्या कामाला लागलेले आहेत, त्यांना अजून कार्यकर्त्यांशी बोलायला वेळ मिळालेला नाही, त्याच्यामुळे तुम्ही आम्ही काय करायचं आहे, फक्त ही बातमी एन्जॉय करायची. आणि शरद पवार जे म्हणतात मला माहित नाही, याचा अर्थ आपण समजून घ्यायचा. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.